रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब चिखले येथील सरपंचाचे पती दत्तात्रय तांडेल आणि सरपंच दीपाली तांडेल यांनी केलेले आरोप खोटे असून आमचा साठे करार आणि माती उत्खननाशी कोणताही संबंध नसल्याचे माजी सरपंच नामदेव पाटील यांनी सांगितले आमची नाहक बदनामी करण्याचा हा डाव असून त्यांनी मीडियासमोर जाहीर माफी मागितली नाही तर त्यांच्या विरोधात कोर्टात दाद मागणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले मी माजी सरपंच नामदेव माया पाटील लोक ग्रामपंचायत चिखली जे दीपाल ते तांडेल आणि ते विठ्ठल तांडेल यांनी जे साठेकरार विरुद्ध माझ्या विरुद्ध खोटे आरोप केलेले आहेत ते माझ्यामध्ये साठेकारार तो संबंधच नाही साठेकरांशी आणि ते झिरो यामधून माती उत्पन्न झालेलंच नाही आणि त्याच्याही माझा काही त्याही संबंध नाही हा आरोप माझ्यावरती ते, ते खोटे करतात त्या त्यानुसन त्यानुसाराने तेत्तीसा सर्व नंबर झिरो या सक्षम अधिकाऱ्यांनी संबंधित जागेवर प्रत्यक्षात जागेवर जाऊन पाणी केल, केले केलेली आहे आणि पाणी केल्या असतात तेत्तीसा सर्व नंबर तेत्तीसचा झिरोमध्ये आजगत मातीच गेलेली नाही तसं लेटर देखील दीपाली दत्तात्रय तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांना सुद्धा मिळालेले आहेत एकोणतीस जुलै रोजी जो प्रकार चिखले गावात घडला त्या प्रकारात आपल्यावर आरोप करण्यात आलेले आहेत तर नक्की काय प्रकार आहे आणि याबद्दल आपण काय सांगाल नमस्कार मी स्वप्नील नामदेव पाटील चिखले गावाचा रहिवासी आहे एकोणतीस जुलै रोजी जो प्रकार दिपाली दत्तात्रय तांडेल सरपंच व त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल याई दे त्याग करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्याही आमच्या वडिलांवरती माजी सरपंच नामदेव माया पाटील यांच्यावरती जे आरोप केले का जमिनीचा साठे करार यांच्या कालात झाला आणि माती उत्खनन झालं त्याच्याशी माजी सरपंच नामदेव नाम् माया पाटील व माजी सरपंच नामदेव माया पाटील व इतर लोकांचा कोणत्याही प्रकारचा काही संबंध नाही त्याला अनुसरून हे जे प्रकार घडवलं त्यांनी त्याच्या संदर्भात आम्ही कोकण आयुक्तकडे जे दिपाली दत्तात्रे तांडेल आहेत त्याही जे गुरचरण जागेवरती प्लॉटिंग करून ग्रामस्थांना प्लॉट वाटप केले त्यासंदर्भात कोकण आयुक्तकडे आम्ही तक्रार दाखल केली त्यांचे एकोणचाळीस खाली एकोणचाळीस खाली यांच्यावरती कारवाई व्हावा त्यासाठी त्या आम्ही कोकण आयुक्तकडे तक्रार दाखल केली त्यानंतर जिल्हा रायगड जिल्हा परिषदकडून बी डीओ साहेबांना संदर्भात पत्रक देखील आलेले आहे त्यानंतर बी डीओ साहेबांनी ग्रामसेवकांना पत्रक देऊन या संदर्भात या संदर्भात कोकण आयुक्तकडे तक्रार दाखल केलेली आहे कोकण आयुक्त कोकण आयुक्ताकडून मान्य शिवसाहेब जिल्हा परिषद यांच्याकडे पत्रव्यवहार होऊन त्यांच्याकडे पत्रव्यवहार झाल्यानंतर शिवसाहेबांनी बी डीओ साहेबांना या सदर संदर्भाची चौकशी व्हावी यासाठी आदेश दिलेले आहे व्हिडीओ साहेबांकडून या, या संदर्भात सुनावणी चालू झाली सोळा तुम्ही बघू शकता इथे सोळा सात दोन हजार पंचवीसला व्हिडीओ साहेबांकडून विस्ताराधिकारी मार्फत सुनावणी होती त्या सुनावणीनंतर सुनावणी पहिली सुनावणी झाली त्यावेळी दिपाली दत्तातेय तांडेल व त्यांचे पती याही दत्तात्य विठ्ठल तांडेल याही पंधरा दिवसाचा वेल मागून का आम्ही सदर पुरावे सादर करतो त्यानंतर तीस सात दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत चिखले येथे सुनावणी होती त्याच्या अगोदर या विषयाला कुठेतरी टालाटाल करावी एकोणतीस तारखेला त्याही मुद्दाहून प्राशन करण्याचा आणि देहत्याग करण्याचा जाणून बोजून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला सरपंच दीपाली दत्त तांडेल यांनी सरपंचपद त्यांचं रद्द होईल यासाठी या एकोणतीस तारखेला त्याही असं कृत्य केलेलं आहे सरपंच ते असताना हे विषय काय झाले होते का काय सांगाल संदर्भात नाही या विषयासंदर्भात विषयानुसार माझे वडील सरपंच असणे रामदेव मायापाटी माझे सरपंच या ज्या एकही विषय माती उत्खननाचा विषय आणि साठे करार करण्याचा विषय याविषयी आमचा काहीही संबंध नाही उलट ज्यावेळी दोन हजार तेवीसला निवडणूक जाहीर झाली चिखले याची त्यावेळी दत्तात्रय विठ्ठल तांडेल आणि त्यांची पत्नी दीपाली दत्तात्रय तांडेल याही दोघाही अर्ज भरले होते अर्ज भरल्यानंतर दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी त्यांना दुसरी पत्नी आहे ही पहिल्या पत्नीपासून दीपाली दत्तात्रय तांडेल यांच्यापासून लपून ठेवले होते आणि त्या दुसऱ्या पत्नीपासून यांना दोन आपत्त्य आहेत आणि पहिल्या पत् पहिल्या पत्नीपासून दोन आपत्ती आहेत हे देखील आता ज्या सरपंच आहेत दीपाली दत्तात्रय तांडेल यांना सुद्धा माहिती नव्हते ज्यावेळी आम्हाला हे माहिती पडलं त्यावेळी आम्ही आम्ही माहितीच्या आधाराखाले जन्माच्या दाखल्याची माहिती मागवली त्यानंतर ज्यावेळी इलेक्शन हिरिंग झाली त्यावेळी दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांचे आम्ही तिसऱ्या यांना तिसरं अपत्य आहे याचे जन्माचे पुरावे दिले ते जन्माचे पुरावे दिल्यानंतर दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांचे फॉर्म तिथे बाद करण्यात आला त्यानंतर दिपाली दत्तात्रय तांडेल ह्या निवडणुकीला सामोरे गेला आणि त्यांचा विजय होऊन त्या आता सरपंच पदावरती आहे त्यानंतर दिपाली दत्तात्रय तांडेल यांनी निवडणुकीसाठी जातीचा दाखला हा कंपल्सरी नामक्रम देऊन होता जातीचा दाखला आणि जात पडताना कंपल्सरी होती त्यासाठी जातीचा दाखला काढण्यासाठी त्याही दामोले शाला हा कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांचा दामोले शाला या शालेचा जातीचा यांच्या वडिलांचा गोविंद चाहू चोरगे यांचा दाखला जोडणार जोडला गेला शाला जी धामोले शाला एकोणीसशे आपण बघू शकता एकोणीसशे एकोणऐंशीला एकोणीसशे एकोणऐंशीला शे स्थापन झाली आणि हा शाळा सोडण्याचा दाखला त्याही जोडला तो एकोणीसशे पंचावन्नचा जोडला जिथे शालात नव्हती तिथे त्यांनी फ्रॉडगिरी करून हा शालेचा दाखला दामोले शालेचा जो मिळवला आम्हाला जसे हे माहीत पडले तसे आम्ही सर्विस्तर गटशिक्षण अधिकारी यांना पत्रव्यवहार केला पत्रव्यवहार केल्यानंतर गट शिक्षण अधिकाऱ्यांचं आव्हान आमच्यापर्यंत आलेलं आहे त्याच्यावरती खाली बघू शकता आपण दीपाली दत्तात्रय तांडेल यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा असं स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे ती तारीख आहे एकोणीस तीन दोन हजार पंचवीस परंतु मुख्याध्यापकाला आदेश दिले असल्याकारणाने आजूपर्यंत चार महिने झाले अजूनपर्यंत मुख्याध्यापकांनी ह्या गोष्टीवरती आजूपर्यंत पोलिस स्टेशनला गुन्हा दाखल केला नाही याच्यावरती ह्या गुन्हा दाखल व्हावा आमची पण ही मागणी आहे परंतु पोलीस प्रशासन आजूपर्यंत या गोष्टीवरती लक्ष देत नाही मार्च दोन हजार पंचवीस मध्ये तांडेल कुटुंबे आणि तुमच्या गावातील ग्रामस्थ यांनी पंचायत समितीच्या कार्यालयाखाली उपोषण केलं होतं तर त्यावेळेस त्यांना प्रशासनानं काहीतरी आश्वासन दिलं होतं मात्र पुन्हा एकदा त्यांनी एकोणतीस तारखेला विष प्रासन करून देहत्याग करण्याचा प्रयत्न केला याबद्दल काय सांगाल मार्च महिन्यामध्ये मा त्यांनी जे तांडेल हो त्यांची पत्नी दीपाली दत्ता तांडे माझी दीपाली दत्ता तांडेल सरपंच व त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल याही जे उपोषण केले होते हे फक्त एक गावाला दाखवा के त्या ती केली त्यानंतर त्याही स्वतः माती तहसीलदार साहेबांना लेटर देऊन माती ते मौजे चिखले ते तेहतीसचा झिरो सर्व्हे नंबर याच्यावरती जमीन पृष्ठभाग करण्यासाठी खोकलण लावली पोकलण लावली आणि मातीचा त्याही उत्खनन करून सपाटीकरण केला सपाटीकरण केल्यानंतर त्याच्यावरती प्लॉट मार्किंग केले प्लॉट मार्किंग केल्यानंतर मार् त्याही ग्रामस्थांना झोपड्या बांधायला सांगितले हे झोपड्यांचा फोटो आहे झोपड्या बांधायला सांगितले झोपड्या बांधून त्यांना घरपट्टी देण्याच्या प्रयत्नात होते परंतु ही गोष्ट ज्यावेळी ग्रामसेविका त्यावेळी स्नेहा मयकर ह्याना लक्षात आली त्यावेळी त्याही स्नेहा मयकर यांनी सरपंच दिपाली दत्तात्रय तांडेल व दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांच्यावरती एफ आय आर दाखल केलेली ही एफ आय आरची कॉफी आहे तांडेल कुटुंबियांनी आरोप केलेले आहेत ते आणि जे परवा देहत्याग केलं करण्याचा प्रयत्न केला विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला या संदर्भात आपली पुढची भूमिका काय असणार आम्ही द दीपाली दत्तात्रय तांडेल सरपंच व दत्तात्रय विठ्ठल तांडेल याही आमच्या नावाची न्याहक बदनामी केलेली आहे त्या संदर्भात आम्ही वकिलामार्फत यांना आठ दिवसाची नोटीस देणार आहोत का त्याही स्वतःहून मीडियासमोर येऊन आमची जाहीर माफी मागावी आमच्या नावाची बदनामी केली म्हणून अन्यथा तसं जर काही केलं नाही तर आम्ही कोर्टामध्ये दाद मागू आणि यांच्याविरोधात कारवाई करण्याचा अब्रू नुकसानचा आम्ही विरोधात दावा करू तांडेल कुटुंबियांची हॉस्पिटलमध्ये भेट घेतलेली आहे त्यांनी त्यांना पाठिंबा देखील दिलेला आहे तर या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे तर या संदर्भात माझं हेच म्हणणं आहे की जे राजकीय पक्ष होत आहेत किंवा त्यांना पाठिंबा देण्याचा प्रयत्न करत आहेत तर त्यांनी सत्याची पडताळणी करावी नाण्याच्या दोन्ही बाजू बघून त्यांनी सत्याची पडताळणी करावी हीच मी माझी नम्र विनंती आहे आज सर्व गाव त्यांच्या बाजूने असं सांगितलं सांगितलं जात आहे मग आता तुम्ही इथे कॅमेरा फिरू शकता की ही जी गावातली लोक आहेत ती गावातलीच आहेत की बाहेरचे भाडेकरू आणले आहेत ही तुम्ही इथे कॅमेरा फिरून त्याची पडताळणी करू शकता